नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बटाटे आणि गाजरपासून चवदार असा नाश्ता बनवणार आहोत. हा एकदा जर तुम्ही बनवला तर मुलं रोज अशी आवडीने खातील आणि रोज मागतील. आता इथे आपण बटाटे आणि गाजर घेतले, ते अशा किसणीने आपल्याला किसून घ्यायचे. ते इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे, तो काळा पडू नये म्हणून मी तो पाण्यामध्ये टाकलेला आहे. त्याच पद्धतीने इथे मी गाजरसुद्धा इथे किसून घेतलेला आहे. आता जो बटाटा आपण पाण्यामध्ये किसून टाकलेला होता तो त्यातील संपूर्ण पाणी इथे आपल्याला अशा पद्धतीने निथळून घ्यायचं आहे. तिथे मी बटा बटाट्याच्या किसमधील संपूर्ण पाणी निथळून घेतलं आणि त्याच पद्धतीने जे गाजर आपण किसून घेतलेलं होतं त्यातील सुद्धा मी पाणी इथे निथळून घेतलेलं आहे. हाताच्या साहाय्याने दाबून आपल्याला संपूर्ण पाणी यातील काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चम्मच इथे मी हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट घातली. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. एक चम्मच इथे मी टोमॅटो सॉस किंवा मग केचप घातलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घेतलेली होती, ती आपल्याला यामध्ये घालायची. दोन चम्मच इथे मी कॉर्नफ्लॉवर घातलेलं. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला यामध्ये घालायचं. पीठ इथे आपल्याला जास्त वापरायचे नाही, लागेल तेवढंच यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. तुमचं मिश्रण जर पातळ असेल तर थोडंसं पीठ यामध्ये घातलं तरीही चालेल. आता हे संपूर्ण पीठ घातल्यानंतर मी छान हे असं एकजीव करून घेतलेलं, छान असं इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्स झाल्यानंतर हे अशा पद्धतीने याचे आपल्याला भजे करून घ्यायचे आहे. तर इथे मी अशा गोलाकार पद्धतीने इथे बनवून घेते. तुम्ही बघू शकता हलक्या हाताने आपल्याला असा दाब देऊन असे गोलाकार भजे इथे बनवून घ्यायचे किंवा मग आपण मंचुरियन बनवतो ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी अशा गोलाकारामध्ये अशा पद्धतीने इथे भजे बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे मी सगळे भजे अशाच गोलाकारामध्ये बनवून घेतलेले आहे. आणि साईडला मी इथे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेलसुद्धा आपलं इथे मस्त असं गरम झालेलं आहे, छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर हे जे बनवून घेतलेले भजे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे. तर इथे मी एक एक करून संपूर्ण भजी हे तेलामध्ये सोडतीये. तेल हे आपल्याला सुरुवातीला मस्त असं गरम असायला हवं आणि जेव्हा आपण हे भजे तळतो तेव्हा गॅस मध्यम ठेवून मध्यम आचेवर हे भजे छान असे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत इथे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त इथे आपले भजे तळून झालेले आहे. तर हे मी अशा पद्धतीने झारावर काढून घेते, म्हणजे राहिलेलं तेलसुद्धा यातील तेल निथळून जाईल. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपली बटाट्यापासून बनलेली भजे तयार झालेली आहे. याची चव अगदी आपण ज्याप्रमाणे मंचुरियन असताना त्याच पद्धतीची याची चव लागते. तर अशाच पद्धतीने मी राहिलेले संपूर्ण भजे तेलामध्ये तळून घेते. गॅस इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आणि मध्यम आचेवर हे संपूर्ण राहिलेले भजेसुद्धा मी इथे छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत इथे मी तळून घेते. तर राहिलेले भजेसुद्धा आपण छान असे तळून घेतलेले आहे. कलरसुद्धा त्याला फार सुरेख आलेला आहे, मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. तर हे सुद्धा मी अशा पद्धतीने काढून घेते. तर मस्त इथे बटाटा आणि गाजरपासून तयार झालेला कुरकुरीत क्रिस्पी नाश्ता इथे तयार झालेला आहे. छान असा कुरकुरीत झालेला आहे. तर तुम्हाला आवाजावरून लक्षात आलं असेल की हा नाश्ता किती कुरकुरीत आणि क्रिस्पी होतो. चवीला सुद्धा अगदी जे कोबीचे मंचुरियन असतात ना अगदी त्याच पद्धतीचा लागतो. तुम्ही जर ह्या अशा पद्धतीने बनवला तर बाहेरचे मंचुरियन खायला तुम्ही विसरणार एवढे हे छान असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर हे तुम्ही सकाळी चहासोबत सुद्धा जरी खाऊ शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत जरी खाल्ले तरी खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने एकदा हा नाश्ता करून बघा, कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि वर्षाज किचन मराठीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला आजची किचन टिप बघूया. कोथिंबीर जर जास्त असेल तर ती स्वच्छ निवडून पेपरात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. कोथिंबीर बरेच दिवस टिकेल. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.